राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. महायुती आणि महाविकास आघाडीचं राज्यामध्ये सीट शेअरिंगचं खूप जोरात तयारी सुरू आहे किंवा घडामोडी चालू आहे सध्या राज्यामध्ये. आणि सगळ्या न्यूज चॅनलवरती आपापले मतदारसंघातले जे काही हक्क गाजवणारे नेते आहेत ते कशा पद्धतीने बोलत आहेत ते मी तुम्हाला आता ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला हा व्हिडिओचा मेन टॉपिक हा आहे की माढा मतदारसंघ काय इम्पॉर्टंट आहे आणि माढ्याचा खरा किंग कोण आहे. तर मित्रांनो, माढा लोकसभा मतदारसंघासाठी ना दोन चार नावं खूप इंटरेस्टेड आहेत त्या मतदारसंघातून निवडून येण्यासाठी. पहिला पार्श्वभूमी समजून घ्या, माढा लोकसभा मतदारसंघाची स्थिती काय, भौगोलिक स्थिती कशी आहे आणि तिथं राहणारी लोकसंख्या कुठल्या समाजाची जास्त आहे किंवा तिथला राहणाऱ्या लोकांचा कल कुणाकडे जास्त आहे. तर बघा, माढा मतदारसंघ असा आहे ना की जिथे धनगर समाजाची लोकसंख्या जास्त आहे माढा मतदारसंघामध्ये. आणि तुम्हाला खरं सांगायला गेलं तर माढा मतदारसंघामध्ये धनगर समाजाचा हक्काचा माणूस तिथून खासदार म्हणून निवडून येऊ शकतो, एवढी जनसंख्या ही धनगर समाजाची तिथं आहे. म्हणजे आपण काय बोलतोय, डायरेक्ट एक पॅकेजमध्ये जर आपल्याला खासदार निवडायचा असेल ना तरी एका पॅकेजमध्ये आपण धनगर समाजातून खासदार निवडू शकतो, एवढी धनगर समाजाची मतं त्या माढा मतदारसंघामध्ये आहेत. आणि माढा मतदारसंघ असा आहे ना की मित्रांनो तुम्हाला सांगतो, धनगर समाज जर माढा मतदारसंघात असतील ना तर महाराष्ट्रात बहुतांश म्हणजे बऱ्याच जिल्ह्यामध्ये धनगर समाज आहेत, बऱ्याच मतदारसंघामध्ये धनगर समाज आहेत. जर माढाची ह्याच्यासाठी इम्पॉर्टंट आहे, माढ्याची सीट जर एखाद्या पार्टीकडे असेल तर ह्याचा अर्थ उर्वरित राज्यातील आपल्या उर्वरित जिल्ह्यातील मतदारसंघामध्ये धनगर समाजाची मतं त्या पार्टीला जाणार, हे एक समीकरण जुळलेलं असतं. म्हणून पहिल्यापासून राष्ट्रवादी पक्षाचं एकच योग्य म्हणजे गणित असायचं की माढा लोकसभा मतदारसंघ कसा आपल्या ताब्यात ठेवता येईल, हे त्यांच्या नेहमी गणितामध्ये असायचं. कारण ते मतांचं बेरीज करताना त्यांना बरोबर माढा मतदारसंघ आपल्याकडे आला की पूर्ण राज्यातली धनगर आपल्या बाजूला येतात हे त्यांना माहिती आहे. परंतु आता ह्या वेळेला कसं झालं माहिती आहे का, आता सध्या तीन नावं खूप इंटरेस्टिंगली पुढे आलेले आहेत. पहिलं नाव आहे सन्माननीय mahadev jankar साहेब, दुसरं आहे laximan hake sir आणि तिसरं अजून सांगेन मी तुम्हाला आज ना उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन, कारण ते हो नाही हो नाहीचा विषय चालू आहे. अजून कोण असतील हौशे नवशे, परंतु मला सांगायचं की दोन्ही नेते आमच्या धनगर समाजाचे आहेत. खूप बघा, आता laximan hake सरांनी मराठा समाजाच्या बाबतीत जी काही भूमिका मांडली ती त्यांची वैयक्तिक भूमिका असेल असं मला नाही वाटत. ते सध्या OBC मध्ये, सॉरी, ते सध्या महायुतीच्या महाविकास आघाडीमध्ये आहेत आणि महाविकास आघाडी ही OBC समाजाला घेऊन चालणारी एक मोठी आघाडी आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्या laximan hake सरांनी जी काही भूमिका मांडली ती पक्षाची भूमिका असू शकते, त्यांची वैयक्तिक भूमिका असू शकत नाही. दुसरी गोष्ट, laximan hake sir हे म्हणजे अतिशय हुशार व्यक्तिमत्व आहे, प्राध्यापक होते ते आणि खरंच खूप हुशार व्यक्तिमत्व. जर अशा हुशार व्यक्तिमत्वाच्या हातात जर लोकसभे माढा मतदारसंघासारखा एक मजबूत धनगर समाजाचा मतदारसंघ जर गेला आणि धनगरांचा आवाज जर लोकसभेत जाऊन खणखणला तर खरं सांगायचं म्हटलं तर धनगर समाजाला गेले 70 वर्षापासून तुम्ही लोकांनी आज धनगर समाजाचे 2.5 ते 3 कोटी लोकसंख्या असताना तुम्ही धनगर समाजाचा एक खासदार होऊ दिला नाही किंवा 5 आमदार होऊ दिले नाहीत. हे सर्व पक्षांना लागू होतं. तर आज आमच्या हक्काचा एखादा धनगर समाजाचा खासदार कुठल्याही पक्षातून निवडून यावा, माझं त्याच्याबद्दल काय मत नाही. मी जानकरांना पण माझ्या शुभेच्छा आहेत आणि हाके सरांनाही माझ्या शुभेच्छा आहेत. दोन्ही नेते दोन्ही समाजाचे, आपले धनगर समाजाचे नेते आहेत आणि दोघंही खूप हुशार व्यक्तिमत्व आहेत, समाजाची त्यांना जाण आहे. एवढंच माझी विनंती असेल की तुम्ही जर निवडून आलात तर समाजाला कृपया कृपया विसरू नका आणि तुम्ही एक खासदार झालात असे समाजातून आपले 5 ते 10 खासदार कसे निर्माण होतील ह्या गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या. दुसरी गोष्ट, आपल्या हक्काचा माणूस आपल्या हक्काच्या मागण्या मांडण्यासाठी संसदेत गरजला पाहिजे. ही धनगर समाजाने गोष्ट ध्यानात ठेवावी. मी पुन्हा एकदा हे वाक्य बोलतोय, आपल्या हक्काच्या मागण्या मांडण्यासाठी आपल्या हक्काचा माणूस संसदेत गरजला पाहिजे. त्यामुळे धनगर समाजाचा कुठलाही नेता जर माढा मतदारसंघातून उभा राहत असेल, मग ते laximan hake सर असू द्यात किंवा mahadev jankar असू द्यात, यांना धनगर समाजाने पूर्णपणे डोळे झाकून मतदान करावे, भले ते कुठल्याही पक्षामध्ये असू द्या, कारण पक्ष इम्पॉर्टंट नाहीये. जर आपल्या हक्काचा माणूस जर संसदेत जाऊन गरजला तर आपल्या समाजाचं भलं होणार आहे आणि धनगर समाजाला न्याय मिळवण्याचं काम करणार आहेत हे दोघंही नेते. त्यामध्ये कुठल्याही आता बघा दोन्ही पक्ष वेगवेगळ्या पक्षाचे आहेत. जानकर साहेबांचा स्वतःचा पक्ष आहे तर laximan hake हे शिवसेनेकडून आहेत. परंतु जे काही असेल पक्ष बघू नका, माणूस बघा, कारण आपल्या माणसाला नंतर आपण हक्काने भांडू शकतो. पक्षाशी आपण दुसऱ्या इतर कुठल्याही आजपर्यंत भरपूर लोकांना आपण मोठं केलं, आजपर्यंत आपल्या धनगर समाजाचा एक खासदार नाही होऊ दिला हो कुणी. तुम्ही स्वतः ही गोष्ट विचार करा. त्यामुळे आता येणारी वेळ वाया घालवू नका, पक्ष बघू नका, माणूस बघा. आणि दोन्ही नेते, laximan hake सरांना मी भेटलो नाही कधी, पण त्यांच्याबद्दल खूप ऐकले, त्यांच्याबद्दल वाचले, खूप खूप ग्रेट माणूस आहे. मराठा समाजाबद्दलची भूमिका जी काय असेल ती मराठा समाजामध्ये असेल थोडीफार संभ्रमता किंवा नाराजी असेल तर laximan hake सर ते दूर करतील. ते पक्षाची भूमिका असू शकते, वैयक्तिक त्यांची भूमिका नसेल असं माझं म्हणणं आहे. आता जे काही खरं खोटं आहे ते तुम्ही मला सांगा. परंतु माढा लोकसभा मतदारसंघाचा खरा किंग हा धनगर समाज आहे. तुम्ही काही म्हणा, त्या लोकसभा मतदारसंघामध्ये धनगर समाजाची पॉवर खूप जास्त आहे आणि जर धनगरांनी एकजुटता दाखवली तर यावेळेला 100% आपल्या हक्काचा माणूस संसदेमध्ये जाऊन गरजणार आहे. हा व्हिडिओ छोटासा होता, आवडला असेल तर लाईक करा, आपल्या सर्व धनगर समाजापर्यंत पाठवा. आणि laximan hake सर असतील किंवा mahadev jankar साहेब असतील, हे दोघांपैकी कोणी जर तिथून निवडून उभा राहत असेल तर दोघांनी आपला धनगर समाजाच्या प्रती वतीने मी त्या दोघांचंही अभिनंदन करतो सुरुवातीलाच आता. आणि तुम्ही दोघांनी नेहमी मोठं काम करा, समाजाला कधी विसरू नका जर निवडून आला तर. आणि समाजातून असे 10, 20, 50 जेवढे काय खासदार बनवता येतील ते संख्या वाढवायचा नेहमी तुम्ही प्रयत्न करा. जय शिवराय, जय मल्हार.